194 Mahad विधानसभा क्षेत्राचे महायुतीतील शिवसेनेचे विद्यमान नामदार भरतशेठ गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास या खात्यांची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या खांद्यावर सोपवली आहे. खात्याचा पदभार स्वीकारून नागपूर अधिवेशन आटपून ते Mahad येथे दाखल झाल्यानंतर मंगळवार 24 डिसेंबर 2024 रोजी प्रांत कार्यालय Mahad येथे त्यांनी तातडीने सर्व विभागातील प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक बोलावून आपल्या खात्याशी संबंधित तसेच इतर धोरणात्मक व विकासात्मक विषयांवर विस्तृत चर्चा करून आढावा घेतला. नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह महाडचे प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीला महाडचे तहसीलदार महेश शितोळे, पोलादपूर तहसीलदार महेश घोरपडे, पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, Mahad तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांसह सार्वजनिक बांधकाम विभाग, Mahad नगर परिषद, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, वन विभाग, कृषी विभाग, कृषी उत्पन्न बाजार समिती इत्यादी सर्व प्रशासकीय विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.